जय शिवराय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. त्याचबरोबर आज रामनवमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आहेत. मी आहे आता सध्या हेरंब मंदिर इथे आणि हे अंबरनाथला हे मंदिर आहे आणि इथे आज कीर्तनाचा कार्यक्रम आहे. श्री ganesh gadgil बुवा यांचं ह्या कीर्तनाचा कार्यक्रमाचा आज आस्वाद आपण या ठिकाणी घेणार आहोत. आणि या हेरंब मंदिरजवळ तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी प्रतिकृती इथे आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. आणि ते आज इथे मी शूटिंग करण्यासाठी आलो आहे, कारण गाडगीळ बुवांनीच सांगितलं की मला इथे तुम्ही माझ्या कीर्तनाचं शूटिंग करा आणि खूप मस्त वाटतं मी इथं आलो आहे तर. आणि आज दिवसभर मला आता 2 तासाचं यांचं कीर्तन आहे, तो कीर्तन मी पूर्णपणे तुम्हाला ऐकवणार आहे, तर तुम्ही पाहून घ्या. चला पाहूया आपण त्यांचं कीर्तन.
आला थोर सिंधू बघुनी तेथेच तो थांबला, जावे लंगुनी सिंधू केवी म्हणून विचार करू लागला. सीतेचं हरण झालं आणि आता सीता कुठे आहे याचा शोध घेण्यासाठी सुग्रीवाशी तह केला आणि सुग्रीवाकडे असलेले मारुतीराय यांनी जाऊन हुडकून काढलं की सीता माऊली अमुक अमुक ठिकाणी लंकेमध्ये आहेत, अशोकवनामध्ये आहेत. कसं हुडकलं? एवढा समुद्र पार करून जायचं आहे. आत्ताच्या काळात आपण पॅराशूट म्हणतो ना, ते पाठीशी लावायचं आणि जायचं. मध्ये संपलं तर मध्ये उतरावं लागेल, उडावं लागेल, परत परप्रांतीयांच्या त्या शत्रूच्या सैन्यामध्ये जायचंय. तिथे गेल्यानंतर आपण कसे राहू, एकटे आहोत, शत्रू मोठ्या संख्येने आहे, तिथे आपला निभाव लागेल का नाही लागणार, तिथे गेल्यानंतर आपल्याला घातपात होऊ शकतो. अशा स्थितीमध्ये सुद्धा रामाने सांगितलं ना, रामाचं कार्य आहे ना, सगळं सोडून, सर्वस्व सोडून शेवटी प्राण तोही वेचावा, असं करून जीवावरती उदार होऊन निघालेला आहे हो. आणि विचार नाही केला, समुद्राची अडचण आहे पण त्याच्यातनं जाता येत नाही तर अडचणीवरती मात करून वरून गेला हो, उडी मारली. सियावर रामचंद्र की जय. म्हणून जे उड्डाण केलं तिथे जाऊन सीता माऊलींना सांगितलं आणि ती मुद्रिका दाखवली आणि सांगितलं राम इथपर्यंत आले. कुठपर्यंत? समुद्राच्या ह्या भागापर्यंत आले. सीता शोध करून या कुठपर्यंत आले? त्या लंकेच्या ह्या बॉर्डरपर्यंत आले. मग म्हणाले आता काय करायचं? काही नाही, आम्ही लवकरच येतो. तुम्हाला काही गोष्टी रामायणातल्या मुद्दाम थोडासा अभ्यास आहे, सगळं सांगणं शक्य नाही, उद्या पण थोडं सांगण्याचा प्रयत्न करेल. सीता जवळजवळ 1.5 वर्ष रावणाच्या इथे होती. तेवढ्या काळामध्ये सीतेने त्याच्याकडचं पाणी सुद्धा ग्रहण केलेलं नाही हो. मग बुवा तुम्ही म्हणाल.
ती सीता जगली कशी हो? त्यावेळेस तिथे इंद्राने येऊन ती भूमिका पूर्ण केली. इंद्राने तिथे येऊन प्रगट झाले, दर्शन दिलं आणि सीता माऊलींना म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, मी साक्षात देवांचा राजा देवेंद्र आलेलो आहे. त्या म्हणाले, आता मला कोणावरती विश्वासच राहिला नाही, देवेंद्र नाही नाही तर कोणी असो, मला आता मी कोणाला बघायचं हेच मला कळत नाही, कशावरनं तुम्ही देवेंद्र आहात म्हणाले, तुम्ही देव आहात, मी असं मानायचं कसं म्हणाले, कारण हे मायावी लोक आहेत ना सगळे, कधी रूप पाळतात कळत नाही. मला सांगितलं मी गोसावी आहे आणि म्हणून मी भिक्षा घालायला गेले आणि पंजाच्या माझ्या मिटल्याच गेले ना सगळ्या, बाहेर आला तर मग आता करायचं काय? तेव्हा देवेंद्राने आपल्या खुणा दाखवल्या, म्हणजे देवाच्या खुणा दाखवल्या. देव कसा ओळखायचा हांगाचा विषय निघाला म्हणून त्याच्याशी कनेक्ट करतो तुम्हाला.
कीर्तन संपवून मी आता आलो आहे अंबरनाथ स्टेशनला, तुम्ही पाहू शकता. आणि आता इथून मी जाणार आहे बदलापूरला आणि रात्रीचे आता सध्या 9 वाजलेले आहे. कीर्तनाचा व्हिडिओ तुम्हाला मी टाकतोच आहे, तुम्ही पाहून घ्या.